बातमी Sangamner मध्ये आहे. Sangamner मध्ये ट्रॅव्हल्स आणि ट्रकची जोरदार धडक झालेली आहे आणि या अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय, सात जण जखमी झालेले आहेत. Sangamner च्या कोकणगाव जवळचा हा भीषण असा अपघात दृश्यांमध्ये आपण बघू शकतो. या दृश्यांवरूनच या आपल्याला अपघाताची भीषणता समजू शकते. Sangamner च्या कोकणगाव जवळ अपघात, ट्रॅव्हल्स आणि ट्रकची जोरदार धडक, यात तीन जणांचा मृत्यू झालेला आहे आणि सात जण जखमी झालेले आहेत. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. Sangamner मध्ये ट्रॅव्हल्स आणि ट्रकची जोरदार धडक झालेली आहे. या अपघातात तीन जणांचा मृत्यू झालाय आणि सात जण जखमी झालेले आहेत. ट्रकची आपण अवस्था बघू शकतोय. अशा पद्धतीनं जोरदार धडक झाल्यानंतर ट्रकची जी अवस्था झाली आहे त्यावरूनच आपल्याला लक्षात येऊ शकतं की हा अपघात किती भीषण होता. Sangamner च्या कोकण गावाजवळचा हा अपघात आहे. या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे, सात जण जखमी झालेले आहेत. दृश्यांमध्ये आपण बघू शकतोय जखमींवर आता तातडीनं त्यांना रुग्णालयात नेण्यात येत आहे. या क्षणाची एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. फळांचा खरं तर बघतोय हा ट्रक होता आणि त्याच ट्रक आणि ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात झालेला आहे. सुनील दवंगे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. सुनील, नेमकं काय घडलंय?
सौरभ, आज सकाळी जे आहेत Sangamner घोटी जो महामार्ग आहे या महामार्गावरती स्लीपर कोच जी शिर्डीच्या दिशेने येत होती तिचा आणि आंब्याने भरलेला जो ट्रक आहे त्याचा समोरासमोर जी आहे ती धडक झालेली आहे. यामध्ये धडक इतकी जोरदार होती की यामध्ये तीन जे प्रवासी आहेत ते यात मयत झालेले आहेत, ठार झालेले आहेत जागीच, आणि बाकीचे सात लोक जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत. मुळातच अपघात जो झाला आहे तो अगदी सकाळच्या वेळेस झालेला आहे. त्यानंतर आवाज जोर जोर एवढा जोर आवाज एवढा जोरात येत होता की जे स्थानिक लोक होते त्यांनी आवाजाच्या दिशेने जेव्हा बघितलं तर एक भीषण रस्त्याचं थारोळं जे आहे ते रस्त्यावरती पडलेलं होतं. आंब्याने भरलेला ट्रक असल्यामुळं आंबे देखील रोडवर सांडलेले होते आणि अपघात झाल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी स्थानिक Sangamner पोलीस स्टेशनला जे आहे ते घटनेची माहिती दिली. Sangamner पोलीसही दाखल झाले. त्यानंतर जे जखमी आहेत किंवा जे स्लीपर कोच बसमध्ये जे अडकलेले लोक होते त्यांना बाहेर काढण्यात आलं. स्थानिकांनी फार मोठी मदत या ठिकाणी केलेली आहे आणि स्थानिक युवकांच्या मदतीनं ह्या सर्व जे जखमी होते यांना घोटी आणि Sangamner येथील रुग्णालयात हलवण्यात आलं. अपघात जो आहे हा Sangamner घोटी महामार्गावरती कोकणगाव जवळ झालेला आहे आणि या ठिकाणी नेहमीच अपघात होत असतात. जे सकाळच्या वेळेस खास करून ज्या लक्झरी बसेस ज्या शिर्डीच्या दिशेने येत असतात याच वेळेस हे अपघात याच्या आधीही झालेले आहेत. अनेक वाहनांना जे आहेत आग लागण्याचे प्रकार देखील या महामार्गावर घडलेले आहेत. एकंदरीत जर म्हटलं तर अपघात मोठ्या प्रमाणात भीषण अपघात असल्यामुळं या ठिकाणी तीन जण ठार झाले. याचे यातील दोघे जे आहेत ती Sangamner तालुक्यातील आहे आणि एक मयत जो आहे तो हरियाणा येथील असल्याचं लक्षात येतं.
सुनील, या बातमीचे अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.